लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर तसेच T V, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण Lakshmi enterprises, flora furniture, steel व इलेक्ट्रॉनिक मॉल, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
करकंब ग्रामपंचायतीच्या अनागोंदी कारभाराला कंटाळून ग्रामस्थांच्या वतीने गटविकास अधिकारी कार्यालय पंढरपूर येथे हलगीनाद मोर्चा काढण्यात आला. करकंबच्या इंदिरानगर येथील रहिवासी गेली चाळीस पन्नास वर्षापासून करकंब ग्रामपंचायतीच्या सरकारी जागेवर वास्तव्यास आहेत. मात्र येथे वास्तव्यात असणाऱ्या काही लोकांना ठराव नंबर छप्पन ऑब्लिक सात ने दिनांक तीस नऊ दोन हजार एकोणीस या अर्जावरून भोगवटा अतिक्रमण नियमानुकूल नोंद मंजूर करून करकंब ग्रामपंचायतीला कंस करून खुद्द मालक केलेले आहे व त्याचा उतारा दिलेला आहे. त्याच धर्तीवर इंदिरानगर येथे वास्तव्यास असणाऱ्या उर्वरित सर्व रहिवाशांना खुद्द मालक करून उतारा मिळावा अशी इंदिरानगर येथील रहिवाशांची मागणी आहे. परंतु करकंब ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच व ग्रामविकास अधिकारी याला टाळाटाळ करत आहेत. त्यामुळे येथील शेकडो रहिवाशांना घरकुलापासून वंचित राहावे लागत आहे. वास्तविक शासनाने मागेल त्याला घर दिलेले असूनही करकंब ग्रामपंचायतीच्या मनमानी कारभारामुळे या गोरगरिबांना आपल्या हक्काच्या घरापासून वंचित राहावे लागत आहे. तसेच इंदिरानगर येथे शुद्ध पाणी, गटार, रस्ते, लाईट अशा मूलभूत सुविधांचा देखील अभाव आहे. एकाच रस्त्याला वेगवेगळी नावे देऊन शासनाच्या लाखो रुपयांची फसवणूक करणाऱ्या ग्रामपंचायतीचे रेकॉर्ड बेकायदेशीरपणे बदलणाऱ्या सरपंच, उपसरपंच आणि ग्रामविकास अधिकारी यांच्या मनमानी कारभाराला कंटाळून दोषींवर कारवाई करण्यात यावी यासाठी करकंब ग्रामस्थांनी पंचायत समिती कार्यालयावर आज हलगीनाद आंदोलन मोर्चा काढला. यावेळी युवा नेते प्रणव परिचारक यांच्या यशस्वी मध्यस्थीनंतर गटविकास अधिकारी सुशील संसारे यांनी मोर्चाला सामोरे जाऊन एकही लाभार्थी वंचित राहणार नाही अशी ग्वाही दिली.
आज आपल्याला इथे करकंब ग्रामपंचायतीच्या मनमानी कारभाराविरोधात यावा लागतो यावे लागते ही दुर्दैवाची गोष्ट आहे. गेली चाळीस ते पन्नास वर्षे झाली इंदिरानगर झोपडपट्टी येथे आम्ही वास्तव्यास सर्व रहिवासी असून ह्या रहिवाशांना आपला हक्काचा निवारा नाही. ह्या ग्रामपंचायतीच्या सरपंच, उपसरपंच व ग्रामविकास अधिकाऱ्यांनी ठराविक लोकांच्या या इंदिरानगरमध्ये राहणाऱ्या ठराविक लोकांच्या ठराव क्रमांक छप्पन ऑब्लिक सात तीस नऊ दोन हजार एकोणीसच्या अर्जावरून भोगवटा अतिक्रमण नियमाकुल सदरील नोंद मंजूर करून ह्यांची नावे उता उतार्यावरती आणलेली आहेत. त्याप्रमाणे आमच्या इंदिरानगरमधील राहणाऱ्या सर्व रहिवाशांची मागणी एकच आहे. सन्माननीय बी डी ओ साहेबांना आमची हात जोडून कळकळीची विनंती आहे, शासनाने मागल त्याला घरकुल ही योजना राबवलेली आहे, परंतु या इंदिरानगरमधील सर्व रहिवाशांना आपल्या हक्काची जागा नसल्याकारणाने घरकुल मिळत नाही व त्यांना आपल्या हक्काचं निवारण आहे. आमची एकच मागणी आहे, ज्या पद्धतीनं दुसऱ्या दुसऱ्या रहिवाशांची नावे नावांना कंस करून ह्यांना मूळ मालक करून ह्यांचा उतारा दिलेला आहे, त्या पद्धतीत इंदिरानगरमधील सर्व रहिवाशांना त्यांना मूळ मालक करून त्यांना हक्काचा उतारा द्यावा. अन्यथा ह्या ज्या कोणी संबंधित सरपंच, उपसरपंच, ग्रामविकास अधिकाऱ्यांनी हे कृत्य केलेले असेल त्यांच्यावरती नियमाप्रमाणे कारवाई व्हावी एवढीच आमची विनंती आहे. हे ज्या अगोदर आम्ही ह्यांना निवेदन दिलेलं आहे, ह्यांना पुरावा देऊन सुद्धा ह्यांनी अजिबात ह्याच्यावरती ॲक्शन घेतली नाही प्रशासनात. त्याच्या विरोधात आम्ही इथं करकंब येथील इंदिरानगरील सर्व रहिवासी व ग्रामस्थांनी हलगीनाद आंदोलन मोर्चाचं नियोजन केलेलं आहे.
माझ्या अगोदर निवेदन दिलंय आणि तिथं माणसं आल्यावर कोणचे का- कार्यक्रम चालू आहे त्याच्यात निवेदन दिलेलं आहे. त्याने अजूनपर्यंत मनावर घेतलं ना आमचं गोष्ट. आम्ही इथं आलं तर मोठी साहेब जर असली तर आमचं हसण्यावर घालवत्यात आणि त्याला साथ देतात. आम्हाला म्हणतात मिटवून घ्या, ही कागद आहे ती तुमचं काय असेल ती समोर बोला, आमचं सगळं झालेलं आहे, तुम्ही केस केलं तर काय उपयोग होत नाही असं म्हणून आम्हाला म्हणून इथनं हाकललेलं आहे. आम्ही त्याच्यावर हलगी आंदोलन ठेवून ही कार्य चालू केलेलं आहे.
रहिवासी करकंबच्या ग्रामपंचायतच्या कारभाराविरोधात अंदाधुंदी कारभार चालला आहे, त्याच्या विरोधात हा हलगीनाद आंदोलन आज प्रशासनाच्या विरोधात केलेला आहे. खरंच ह्या रहिवाशांना न्याय देण्याचं काम प्रशासनानं करायला पाहिलं होतं, पण काही ठराविक लोकांचा ग- सरपंच, ग्रामसेवक यांनी ठराविक लोकांचं भ्रष्टाचार करून त्यांच्या नोंदी उतारावर घेतल्यात. पण जवळजवळ तिथं सात आठशे लोकसंख्या असून फक्त थोडक्यात बोटावर स्वतःच्या कार्यकर्त्याचा आणि काही लोकांचे पैसे घेऊन केलेलं आहे. ह्या भ्रष्टाचार करून हा नोंदी लावलेला आहे, तर सर्वसामान्य जनतेला न्याय मिळत नाही, त्या विरोधात हा मोर्चा आहे. त्याला न्याय मिळण्यासाठी आम्ही आज पुढाकार घेतलेला आहे. आमचे नेते आदरणीय प्रशांत मालक यांनी सुद्धा आज शिवला फोन करून सांगितलेलं आहे की ह्यांना न्याय दिला पाहिजे. त्यासाठी आम्ही सर्व आता जर ह्या ह्या आंदोलनाची नोंद नाही घेतली तर पुढच्या काळात आमरण उपोषण करण्याची आमची सर्व ग्रामस्थांची तयारी आहे.
हा.
नगर झोपडपट्टी यांचा जो मोर्चा आला आहे, खरं तर म्हणजे लहानपणापासून मी बघतोय की हे लोक तिथं राहत आहेत. खऱ्या अर्थानं त्यांच्या नावावर त्या जागा दिल्या पाहिजेत, कारण त्या ग्रामपंचायतीच्या जागा आहेत. ह्यांनी मनमानीनं अशा प्रकारचं अतिक्रमण करू नये आणि गोरगरिबावर अतिक्रमण केल्यामुळं हा मोर्चा इथं आलेला आहे. अभिजित आबा पार्टीतर्फे आमचा ह्या मोर्चाला आणि इथून पुढच्या सर्व आंदोलनाला जाहीर पाठिंबा राहील असं मी नम्रपणे सांगतो.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.